ब्रेकिंग बातमी, हॉटेल विट्सच्या लिलावामधून माघार घेतल्यानं संजय शिरसाटांना वीस लाखांचा फटका बसलेला आहे. लिलावासाठी भरलेली वीस लाख रुपयांची अमान अनामत रक्कम शासन आता शासनामध्ये जमा होणार आहे. मंत्री संजय शिरसाटांचा मुलगा सिद्धांतनं चौसष्ट कोटींच्या हॉटेल खरेदीमधून माघार घेतलेली आहे. Sanjay Shirsat यांना वीस लाखांचा फटका बसलाय. विरोधकांच्या टीकेनंतर सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांनी चौसष्ट कोटींच्या हॉटेल खरेदीमधून माघार घेतली आहे आणि त्यांचे चिरंजीव सिद्धांत शिरसाट हे जिल्हा प्रशासनाला माघारीचं पत्र सुद्धा देणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. पण आता माघारीमुळे शिरसाट यांना वीस लाख रुपयांचा फटका बसणार आहे. लिलावासाठी भरलेली वीस लाख रुपयांची अनामत रक्कम शासन जमा होणार आहे आणि जिल्हा प्रशासनाने वीस मे रोजी धनदा कॉर्पोरेशनच्या मालकीच्या दोन मालमत्तांचा लिलाव केला. रेल्वे स्टेशन रोडवर एका हॉटेल आणि लगतची मोकळी जागा यांचा यामध्ये समावेश होता.